मनोज जरांगे भुजबळांवर भडकले, तो इशारा देताच ठणकावून सांगितलं. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटलेला आहे. समस्त मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या अशी मागणी जरांगे यांनी केली आहे आणि याच मागणीला घेऊन ते आझाद मैदानात उपोषण करत आहेत. दरम्यान जरांगे यांच्या मागणीनंतर आता ओबीसी संघटना तसेच ओबीसी समाजाचे नेते आक्रमक झाले आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये यासाठी आम्ही लाखोंच्या संख्येनं मुंबईत येऊ असा थेट इशारा मंत्री छगन भुजबळ यांनी दिलेला आहे. त्यांच्या या भूमिकेवर आता मनोज जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जरांगे यांच्या आंदोलनाला विरोध करणाऱ्या याचिकांवर सुनावणी झाल्यानंतर जरांगे यांनी आझाद मैदानावरील मराठा आंदोलकांना संबोधित केलं. तसेच माध्यम प्रतिनिधींना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिली. यावेळी पत्रकारांनी जरांगे यांना भुजबळ यांनी जाहीर केलेल्या भूमिकेवर प्रश्न विचारला आणि या प्रश्नाचे उत्तर देताना मी भुजबळ यांना ग्राह्यच धरत नाही. मराठा आणि कुणबी एकच आहे ते अंतिम सत्य असून यावर मी ठाम आहे. भुजबळ यांच्या बोलण्याला मी महत्त्व देत नाही असा थेट हल्लाबोल जरांगे यांनी भुजबळ यांच्यावर केला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.